तरुण विवाहित महिला नेहमी नेहमी तिच्या माहेराला जात होती. लग्न झाल्यानंतर ती माहेरात तिच्या प्रियकराला भेटायला यायची, कारण लग्ना अगोदर तिचे माहेरात एका तरुण मुलासोबत. नवऱ्याने तिला एकदा विचारले की तुला नेहमी काय असते माहेराला? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रोशनीचे लग्न ज्या दिवशी होते त्या दिवशी तिने होणाऱ्या नवऱ्याकडे एकदा पण बघितले नव्हते. तिची नजर तर दुसरीकडेच होती आणि तिची नजर जिकडे होती तिथे एक तरुण मुलगा होता. तिचे लग्न तिच्या मनाविरुद्ध दुसरीकडे ठरले होते. रोशनीचे लग्न ठरल्यापासून ती आता तिच्या प्रियकराला जास्त भेटत होती आणि लग्न झाल्यावर ती त्याला भेटायला येत होती. लग्ना अगोदर एका तरुण मुलासोबत रोशनीचे प्रेम होते, पण नंतर तिचे लग्न दुसरीकडे ठरले. लग्न झाल्यावर रोशनी तिच्या सासरी गेली. एक महिन्यानंतर ती जेव्हा माहेरी आली होती तेव्हा रोशनी माहेरी आली आणि लगेच तिच्या प्रियकराला भेटायला गेली. लग्न झाले तरीही ती त्याला विसरली नव्हती आणि त्यांचे प्रेम अगोदर सारखेच होते. लग्ना अगोदर रोशनी त्याला जसं भेटत होती, लग्नानंतर पण ती तसंच त्याला भेटायला लागली. रोशनी तिच्या नवऱ्याला चीट करत होती आणि तिच्या प्रियकरासोबत काही ना काही बहाणा करून ती तिच्या माहेरी जात होती. कधी कधी तर माहेरी जात आहे असं सांगून ती दोन दोन दिवस तिच्या प्रियकरासोबत बाहेर राहत होती. रोशनीचं माहेरी जाणं तिच्या नवऱ्याला आता खटकत होतं. त्याने एकदा रोशनीला विचारले की तू नेहमी नेहमी का माहेराला जाते, एवढं काय आहे माहेराला? रोशनी काहीच बोलली नाही. तिच्या नवऱ्याला थोडी पण भनक नव्हती की रोशनी केव्हा तिच्या प्रियकराला भेटायला जाते आणि ती खोटं सांगून तिच्या माहेराला जाते आणि तिच्या प्रियकराला भेटायला. एकदा तर ती न सांगता गेली होती आणि नवरा पण तिच्या मागे तिला न सांगता गेला होता. त्याने बघितले की ती एका तरुण मुलासोबत एका बाईकवरून जात होती. रोशनीचा नवरा त्यांच्या मागे होता. रोशनी आणि तो मुलगा एका घरामध्ये गेले. नंतर तिच्या नवऱ्याने तिला फोन केला तर रोशनी म्हणाली ती तिच्या माहेरी आहे. नवरा लगेच तिच्या माहेरी गेला आणि तिच्या वडिलांना घेऊन आला.
रोशनीचा नवरा आणि तिचे वडील तिथे पोहोचले, जिथे रोशनीच्या नवऱ्याने तिला एका मुलासोबत घरामध्ये जाताना बघितले होते. रोशनीचा नवरा त्या घरामध्ये आला आणि त्याने रोशनीला त्या मुलासोबत बघितले. तिच्या वडिलांना पण सर्व काही सांगितले. नवरा लगेच तिथून निघून गेला आणि जाता जाता तो रोशनीला म्हणाला, परत कधी मला तुझे तोंड दाखवू नको. रोशनी नंतर तिच्या प्रियकरासोबत राहू लागली, पण थोड्या दिवसांनी तो मुलगा पण रोशनीला सोडून निघून गेला. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त आणि फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, तुम्हाला कथा आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.